नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमालाच्या बाजारात मागील काही आठवड्यांपासून चढ उतार जास्त दिसत आहे. याची माहिती शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमधील नरमाई कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातील कापसाचे वायदे गेल्या आठवड्यांपासून तुलनेत कमी झाले. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे सत्याऐंशी पॉईंट एकोणसाठ सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे एकसष्ट हजार सातशे रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी मात्र सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या वायद्यांमध्येही सध्या नरमाई दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे अकरा पॉईंट सत्याहत्तर सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर सोयाबीन तीनशे चौतीस डॉलर प्रति टनांच्या दरम्यान होते. इकडे देशातील सोयाबीनचा भाव एकाच भाव पातळीभोवती दिसत आहे. सोयाबीन आजही चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकले जात आहे. ही स्थिती आणखी काही आठवडे राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील तुरीचा कमी पुरवठा आणि आयात मालाचे जास्त भाव यामुळे तुरीच्या बाजारात मागील काही दिवसांमध्ये सुधारणा दिसून आली. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा सरासरी भाव पुन्हा दहा हजारांच्या दरम्यान आला, तर देशभरातील बाजारातील सरासरी भाव नऊ हजार पाचशे ते दहा हजार रुपये होता. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याचा भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिर दिसतो. बाजारातील आवकही वाढलेली दिसत नाही, तर दुसरीकडे आलेल्या लग्नसराई आणि सणांमुळे चांगला भाव मिळत आहे. सध्या आल्याचे भाव सरासरी भाव पातळी सध्या सात हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहे. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. ज्वारीचा बाजार सध्या शेतकऱ्यांना निराश करत आहे, कारण नवा माल बाजारात दाखल झाल्यानंतर नरमलेले ज्वारीचे भाव आजही दबावातच आहेत. दुसरीकडे बाजारातील आवक स्थिरावली आहे. ज्वारीचा बाजार सध्या वाण आणि गुणवत्तेनुसार सरासरी दोन हजार शंभर ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव आहेत. ज्वारीच्या भावावरील दबाव आणखी काही दिवस राहू शकतो असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा podcast आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आताच फॉलो करा.